सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
पलूसमध्ये समप्रीती कोचिंग क्लासेसमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा.
सगळे म्हणायचे, बदले आता कुठले बनवणार आहेत, बनव लवकर, आम्हाला ऐकून दाखव. माझा अजून पॉईंट्स पण निघालेले नसायचे. आणि त्यावेळेला मी ते भाषण केलं होतं आणि मग मला ती कविता खूप आवडलेली. आणि मला असं वाटतं की आज पण या समाजाला असा शिक्षक अपेक्षित आहे. तो कसा, तर ते कविता आहे, सगळ्यांनी मन लावून ऐकायचे. गुरुजी. आणि मला साने गुरुजी खूप आवडायचे, अजून पण आवडतात, कारण गुरुजी खूप प्रेमळ होते. साने गुरुजींचं आज मला खूप नाव घ्यावंसं वाटते, कारण ते ज्यावेळेला शिकवायचे ना, तर मुलं अशी डोळ्यात प्राण आणून शिकायची. साने गुरुजी म्हणायचे की माझ्यामध्ये जे पवित्र आहे, जे निर्मळ आहे, ते सगळं माझ्या आईचं आहे. म्हणजे किती ते आईला महत्व द्यायचे. आणि गुरुजी इतके मन लावून सगळ्यांना शिकवायचे. खूप सुंदर गोष्टी. साने गुरुजी पुस्तक सगळ्यांनी वाचा, मी नेहमी सांगत असते. त्यांचीच ही कविता आहे. मग आज पण समाजाला असं वाटतं की परत साने गुरुजींनी यावं, साने गुरुजींसारखं आपल्या शिक्षकांनी व्हावं. मग काय साने गुरुजींनी व्हावं किंवा कसा शिक्षक असावा, एक कविता आहे. गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? नीती संस्काराचे धडे पोरा माझ्या द्याल का? ज्ञानदानाशिवाय गुरुजी दुसरं तुमचं नाही काम. ज्ञानदानाशिवाय गुरुजी दुसरं तुमचं नाही काम. करत असाल दुसरं तर मग गुरुजी होण्यात नाही राम. करत असाल दुसरं तर मग गुरुजी होण्यात नाही राम. गुरुजी देश घडवायचा आहे, तुमच्यावरती मोठं काम. गुरुजी देश घडवायचा आहे, तुमच्यावरती मोठं काम. रात्रंदिवस त्याच्यासाठी आहे गाळायचा घाम. अहो पेंगू लागला समाज तरी तुम्ही तेवढं जागा असावं. पेंगू लागला समाज तरी तुम्ही तेवढं जागा असावं. राजकारणापासून गुरुजी चार हात लांब असावं. राजकारणापासून गुरुजी चार हात लांब असावं. गुरुजी राग आला तरी बोलणं आता भाग आहे. गुरुजी राग आला तरी बोलणं आता भाग आहे. खेळ ज्ञान विज्ञानात देश आपला माग आहे. खून लूट भ्रष्टाचार चोऱ्या यांची आग आहे. इतकं सारं घडतं कसं गुरुजी तुम्हाला डाग आहे. अहो नव्या पिढी हाती तुम्ही नवे शस्त्र द्याल का? अहो नव्या पिढी हाती तुम्ही नवे शस्त्र द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का?
समप्रीती कोचिंग क्लासेसच्या सर्व विद्यार्थ्यांनी 5 सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती व शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून छाया गायकवाड मॅडम, विद्यानिकेतन प्रशाला तासगाव, दीपाली पाटील मॅडम, निमणी जिल्हा परिषद शिक्षिका, समप्रीती कोचिंग क्लासेसच्या पालक प्रतिनिधी सीमा मोळके, तसेच विशेष उपस्थिती शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या कार्याध्यक्षा कल्पना मलमे मॅडम या मान्यवर उपस्थित होत्या. गायकवाड मॅडम यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवन प्रवासातील प्रेरणादायी प्रसंग उलगडून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर संदेश दिला. तर कल्पना मलमे मॅडम यांनी वाचन संस्कृती वाढवूया या विषयावर प्रभावी प्रबोधन करत वाचन वाढवा, ज्ञान वाढवा हा संदेश दिला.
समप्रीती कोचिंग क्लासेसच्या स्वाती कांबळे मॅडम व सविता बिलुरे मॅडम यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षक दिनाविषयी आपले मनोगत व्यक्त केले. विशेष म्हणजे मागील वर्षी परीक्षेमध्ये विशेष यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रमुख अतिथींच्या हस्ते बक्षीस समारंभ देखील पार पडला. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. शेवटी समप्रीती कोचिंग क्लासेसच्या प्रज्ञा पाटील मॅडम व विनायक पाटील यांनी सर्व मान्यवर पाहुणे, शिक्षक व विद्यार्थी यांचे मनपूर्वक आभार मानले.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.